नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालयात हिंदी विभागाद्वारे हिंदी दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन वक्ते डॉक्टर शोभा एम पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर शोभा पवार म्हणाल्या, हिंदी भाषा प्रसारमाध्यमाचे सर्वात महत्त्वपूर्ण माध्यम आहे. आपली भाषा हीच आपली सर्वात मोठी ताकद आहे. भाषेचे ज्ञान घेत असताना नेतृत्वगुण, व्यक्तिमत्व विकास विकसित करणे गरजेचे आहे. केंद्र सरकारच्या सर्व कार्यालयामध्ये हिंदी भाषेतून काम चालते. अनुवादक, राजभाषा अधिकारी, बँक इत्यादी केंद्र सरकारच्या सर्व कार्यालयामध्ये हिंदी भाषा चालते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे. पुस्तके वाचणे, ग्रंथालयाचा वापर करणे, त्याचबरोबर वेगवेगळे कोर्सेस करून ज्ञान वाढवणे. आपण डिग्री कोणत्या विषयातून घेत आहोत हे महत्त्वाचे नाही, तर आपला विकास कसा होतो हे अत्यंत गरजेचं आहे. पुढची व्यक्ती आपल्याशी प्रभावित व्हायला हवी. अध्यक्षीय मनोगतामध्ये महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक किरण यादव म्हणाले, शैक्षणिक धोरणानुसार फक्त एकाच फॅकल्टीचे ज्ञान घेऊन चालणार नाही, तर सर्व भाषेचे ज्ञान असलं पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसित करण्यासाठी त्यांनी सातत्याने भाषेचे ज्ञान घेतलं पाहिजे. हिंदी भाषेमध्ये असणारा गोडवा, माधुर्य या भाषेची सरळता दाखवते, असेही ते म्हणाले. हिंदी दिनानिमित्त प्रेरणा या भित्तिपत्रिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर लीला भिंगारदेव यांनी केले. कुमारी सानिका शहा, कुमारी कोमल जाधव, कुमारी साक्षी जगताप या विद्यार्थिनींनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना ढवळीकर यांनी केलं, तर आभार प्राध्यापिका रुपाली यादव यांनी मानले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचा सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व हिंदी प्रेमी विद्यार्थी उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.